नमस्कार, सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सरकारी कर्मचाऱ्यांना पगार वाढीसाठी बघावी लागणार वाट. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तर पाहूया. देशातील जवळपास पन्नास लाख केंद्रीय कर्मचारी आणि पासष्ट लाख पेन्शनधारक आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीच्या प्रतीक्षेत आहे. मात्र आता एक मोठी माहिती समोर आली असून त्यांच्या पगारवाढीला उशीर होण्याची शक्यता आहे. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला सरकारने आयोगाच्या प्रस्तावास मान्यता दिली असली तरी आयोगाचाच पूर्ण प्रारूप अजूनही अस्तित्वात आलेला नाही. भारत सरकार दर दहा वर्षांनी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा पगार संरचना पुनर्वलोकन करण्यासाठी नवीन वेतन आयोग लागू करते. शेवटचा वेतन आयोग म्हणजेच सातवा वेतन आयोग दोन हजार सोळामध्ये लागू झाला. त्यांनी सध्याच्या पगार आणि भत्त्याचे स्वरूप ठरविले. आता आठव्या वेतन आयोगाची घोषणा सरकारने बजेट पूर्व काळात केली असली तरी प्रत्यक्ष अंमलबजावणीला वेळ लागू शकतो. आठव्या वेतन आयोग संदर्भातील बातमी दिलासा देणार असली तरी सत्यता आयोगाचे चेअरमॅन, दोन सदस्य आणि सचिवपद अद्यापही भरलेले नाही. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत आयोगाची स्थापनेची पुष्टी केली, पण आयोगाच्या कामकाजाची वेळामर्यादा आणि नियमावली अद्याप ठरलेली नाही. वित्त मंत्रालयातील व्यय सचिव मनोज गोयल यांनी सूचित केले की जर मार्च दोन हजार पंचवीस मध्ये आयोगाचे पूर्णपणे गठन झाले तर त्यांचा अहवाल मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत सादर होऊ शकतो. मात्र आवश्यक प्रक्रिया आणि सर्व युनियनकडून मते घेणे आवश्यक असल्याने या प्रक्रियेला वर्षभराचाही कालावधी लागू शकतो. परिणामी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात पगारवाढीसाठी कोणतीही तरतूद करण्यात आलेली नाही. सातवा वेतन आयोगाचा कालावधी दोन हजार सव्वीस मध्ये पूर्ण होतो. मात्र आठवा वेतन आयोगाचा अहवाल आणि त्यानंतरची अंमलबजावणी पाहता दोन हजार सव्वीस पासूनच कर्मचाऱ्यांना नवीन पगार लागू होईल ही शक्यता कमी आहे. त्यासाठी थोडा अधिक काळ प्रतीक्षा करावी लागू शकते. धन्यवाद.